मित्रांनो, जर आमच्या कोणी नादाला लागलं तर आमच्या धर्माचे लोक तुम्हाला सोडणार नाहीत. मित्रांनो, आमच्या जातीच्या नादाला कोणी लागलं ना तर आम्ही सोडणार नाही, म्हणजे आमचे आमचे लोक तुम्हाला सोडणार नाहीत. आमच्या पक्षाचा तुम्ही नाद करू नका, आमचे कार्यकर्ते तुम्हाला सोडणार नाहीत. आमच्या आमच्या लोकांचा नाद करू नका, आम्ही गल्लीबोळामध्ये तुम्हाला पुरून उरू, इकडून तिकडून तुमची जिरवू, बरं का. अशा प्रकारची भाषणं इकडून होतील, तिकडूनही होतील, या पक्षाची पण होतील, त्या पक्षाची पण होतील, या संघटनेची पण होतील, त्या संघटनेची पण होतील. आणि याचा परिणाम डोक्यावरती होऊन बरीच शिकलेलीसुद्धा पोरं हाणामारीत उतरतील. कुणी कोणाच्या गाडीवरती सुपाऱ्या फेकेल, कुणी कोणाच्या गाडीवर दगड टाकेल, कुणी कोणाच्या <clears throat> काय जाळपोळ करेल, कुणी काय करेल, कुणी काय करेल. मित्रांनो, लक्षात घ्या, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे पोरांनो, मेंदू गहाण ठेवू नका. दुसऱ्याचं राजकीय करिअर व्हावं म्हणून तुम्ही स्वतःचं सामाजिक करिअर आणि शैक्षणिक करिअर बर्बाद करू नका. तुम्ही कोणाच्याही हाताचं म्हणजे कोणाच्याही हातचं हत्यार होऊ नका. लक्षात घ्या, हत्याराला टोक असतं, त्याला डोकं नसतं. तुम्ही आयुष्यामध्ये हत्यार होऊ नका, तुम्ही आयुष्यामध्ये डोकं चालवा. जर कोणाच्या तरी भाषणाला बळी पडून किंवा जर कोणाच्या तरी सांगण्याला, चिथावणीला बळी पडून तुम्ही कायदा हातात घेताल तर एक फायदा तुम्हाला नक्की होतो की त्या दिवशी ब्रेकिंग न्यूज होते, तुम्हाला हजारो मेसेज येतात, अरे बंड्या काय छान लढलास, अरे राजू काय छान लढलास, अरे अमुक, अरे सोम्या गोम्या, अरे तुम्ही काय लढला, असं कौतुक करणारे, कौतुकाचे थाप टाकणारे लोक तुम्हाला त्या दिवशी मिळतील. मित्रांनो, दिवसभर टीव्हीला बातम्या येतील, कदाचित दुसऱ्या दिवशी पेपरला बातम्या येतील आणि त्याच्यानंतर ज्यावेळी पोलीस व्यवस्थित आरामशीर काल काय झालं याची फुटेज ताब्यात घेतील, चौकशी करतील, नंतर तुम्हाला ताब्यात घेतील आणि ज्यावेळी तुम्ही पोलीस कोठडीत जाताल, ज्यावेळी तुम्ही जेलमध्ये जाताल, त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की अरे ज्याचे भाषण ऐकून मी ह्या मारामारी केली, ज्याचं भाषण ऐकून मी कोणातरी गाडी फोडली, ज्याचं भाषण ऐकून मी कोणातरी काच तोडली, ज्याचं भाषण ऐकून मी कोणातरी गचांडी धरली, ज्याचं भाषण ऐकून मी कोणातरी चाकूसुरा मारला, हे सगळे कुणी कुणी मित्रांनो कामाला येणार नाहीत. या परिस्थितीमध्ये फक्त आणि फक्त अश्रू गाळायला तुमचे घरचे आईवडीलच येतात. ज्यावेळी तुमच्यावरती असा गुन्हा दाखल होतो त्यावेळी तुम्हाला जामीन द्यायला रे पोरांनो तुमचे आईवडीलच जमीन घाण ठेवतात. अरे तुम्हाला जामीन देण्यासाठी तुमचे आईवडीलच लोकांकडे हात पसरतात, प्रसंगी भीक मागतात, उसने मागतात आणि तुम्हाला वकील देण्यासाठी रे त्यांना दुसऱ्याचे उंबरे झिजवावे लागतात. आणि म्हणून तरुण पोरांनो, मला तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजकारण जे होईल ते होईल, बाकीचे विषय काय होतील ते होतील, परंतु तुम्ही कोणत्याही प्रकारे कोणाच्याही भाषा म्हणजे तो राजकीय पुढारी असो, अगदी तुमचा बाप जरी म्हणला ना तुम्हाला की तू ह्याची गाडी तोड, त्याची दाढी ओढ, मित्रांनो हे करू नका. कारण लक्षात घ्या, तुमचा सक्का बाप तर सांगणार नाही, पण बऱ्याच पोरांना काय वाटतं की आपल्या जन्मदात्या बापापेक्षा आपला नेता खूप महान आहे, आपला नेता खूप मोठा आहे आणि आपल्यासाठी तो काय पण करेल. लक्षात घ्या, तुमचा नेता तुमच्यासाठी काही देऊ शकत नसतो.
तुमचा नेता तुम्हाला फक्त भाषण, आश्वासन, थापा, बोल बच्चन याच्या पुढचं काही देऊ शकत नाही. पण हे जर तुम्हाला वेळेत लक्षात आलं नाही तर तुम्ही आयुष्यामध्ये काही काही करू शकणार नाही मित्रांनो. ही भाषणं यांची फक्त तात्पुरती असतात मित्रांनो. मी तुम्हाला मनापासून सांगतो, हृदयाच्या कोपऱ्यापासून सांगतो, मनाच्या बेंबीच्या देठापासून सांगतो, सर्व राजकीय पक्षाचे लोक हे सगळे वर एकत्र असतात मित्रांनो. हे सगळे राजकीय पक्षाचे लोक एकमेकाचे नातेवाईक असतात मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही ह्यांच्या भाषणाला बळी पडू नका. अरे हे दिवसभर एकमेकाच्या विरुद्ध प्रचार करतात, एकमेकाला शिव्या शाप देतात, संध्याकाळी मात्र एकाच ठिकाणी बसून दारू पित असतात. एकाच ठिकाणी तू कसा भाषण केलं छान, मी कसं त्याला दाद दिली, मी कसं माझं सैन्य तयार केलं, चार्ज केलं. लक्षात घ्या, हे फक्त चार्जिंग पॉईंट आहेत, हे रिचार्ज पॉईंट आहेत. फक्त ह्यांचा टॉक टाईम असतो, त्याच्यानंतर तुमचा शॉक टाईम चालू होतो. जिथं यांचा टॉक टाईम संपतो तिथं तुमचा शॉक टाईम चालू होतो. आणि म्हणून असं कधीही करू नका, कायदा हातात घेऊ नका. तुम्ही गोरगरिबाची पोरं आहात, शेतकऱ्याची पोरं आहात, सर्वसामान्य मध्यमवर्गीयाची पोरं आहात, कामगार कष्टकऱ्यांची पोरं आहात. नका असं करू, तुम्ही अशा भानगडीत पडू नका. तात्पुरतं तुम्हाला खूप थ्रिल वाटेल, but that thrill is going to kill your career. जे आत्ता तुम्हाला जे असं वाटतं ना सेन्सिटिव्ह एकदम, म्हणजे काहीतरी आपण केलं, साहेबाची आपल्याला थाप मिळेल, काही नाही. साहेब तुला थाप मारण्यासाठी नाही, साहेब थाप मारण्यासाठी आहे, साहेब थापा मारण्यासाठी आहे. कौतुकाचे थापा मारण्यासाठी कोणता साहेब जन्माला आलेला नसतो. फक्त तुम्हाला थापा मारून चेतवणे, भिडवणे आणि एकमेकाच्या बोकांडी बसवणे आणि मजा बघणे. मला सांगा, जर खरोखर राजकारणामध्ये भांडण खरं असतं तर किती नेत्याच्या पोरांनी एकमेकाच्या कॉलरी धरल्यात, किती नेत्यांच्या पोरींनी एकमेकाच्या झिंज्या उपटल्यात, किती नेत्यांच्या बायकांनी एकमेकाच्या साड्या ओढल्यात, दाखवा मला तुम्ही. ते त्यांच्या मर्यादा कधीही सोडत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हा लुटीपुटीचा खेळ आहे आणि हा आपण लाईटली घ्यायचा असतो. लक्षात घ्या, पॉलिटिकली is lightly, आणि तुमच्यासाठी पॉलिटिक्स म्हणजे जीवन मरणाचा विषय होतो. पोरांनो, असं करू नका. प्रसंगी तुम्ही राजकारण नाही केलं तरी देशाचं समाजाचं काय वाटोळं होणार नाही. पण तुम्हाला जर असं वाटेल की शॉर्टकट मारून आपण रात्रीत नेता होऊ, आपल्या साहेबाच्या नजरेत येऊन साहेब आपल्याला काहीतरी बक्षीस देईल, अरे कसलं बक्षीस घेऊन बसला? कोणत्या नेत्याने आपली पोरगी कार्यकर्त्याला दिली? जरा दाखवा एखादं उदाहरण. एक नेता दुसऱ्या नेत्याला आपली पोरगी देतो, एका पक्षाचा दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला देतो. तुम्हाला कार्यकर्त्यांना कोण देणार आहे रे? अरे तुम्हाला फक्त त्या नेत्याची पोरगी दिसली की ताईसाहेब, वहिनीसाहेब, अक्कासाहेब, याच्यापुढं तुम्हाला काही काही संधी नाही मित्रांनो. लक्षात घ्या, त्यांच्यासाठी कार्यकर्ता ही पायातली चप्पल आहे आणि ते पायातच ठेवतील. प्रसंगी एखाद्याला फेकून मारतील, प्रसंगी त्याच वाहनेने एखादा विंचू मारतील, पण ती कधीही ते डोक्यावर घेणार नाही, कारण चप्पल ही डोक्यावर घेण्याची वस्तू नसते. तुम्ही कार्यकर्ते त्या नेत्यांसाठी चपलीपेक्षा जास्त किमतीचे नसता आणि म्हणून ते चप्पल बघतात, तुम्ही अक्कल वापरली पाहिजे. तुम्ही राजकारण करायचं असेल तर डोकं ठिकाणावर ठेवून करा. कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होणार नाही याची काळजी घेत चला. कोणताही <clears throat> गुन्हा तुमच्या हातून घडणार नाही, तुमचं राजकीय करिअर बरबाद होईल असं करू नका. तुम्हाला पासपोर्ट मिळणार नाही, तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार नाही, तुम्हाला परदेशामध्ये जाता येणार नाही, एवढे सगळे प्रॉब्लेम होतील. कोणत्याही नेत्याच्या अंगावरती गुन्हा नसतो आणि जर असेल तर तो सामाजिक असतो. ते कधीही एकमेकाला सेटिंग करून, मीटिंग करून, फिटिंग करून ते गुन्हे मागे घेत असतात. तुमचा गुन्हा मागे घ्यायला मात्र कोणी नसतो. आणि मग वयाच्या 20मध्ये, 25मध्ये, 20मध्ये मारामारी केलेली असते, 30मध्ये केस उभी राहते आणि 40मध्ये ज्यावेळी तुमची बायका पोरं असतात, तुमची पोरं शाळेमध्ये असतात, त्यावेळी पोलीस तुमच्या घरी येतात आणि तुम्हाला अटक होते. 3 वर्षाची शिक्षा, 7 वर्षाची शिक्षा, 10 वर्षाची शिक्षा होते. अरे कोणासाठी शिक्षा भोगणार आहे तुम्ही, ज्यांनी तुमच्यासाठी काहीच केलेलं नाही आहे, जो तुमचं भविष्य घडवू शकणार नव्हता, जो तुम्हाला काहीच देऊ शकत नव्हता, अशा पुढाऱ्यांच्या थापेवरती तुम्ही जर आपलं करिअर बर्बाद करणार असाल तर तुमच्यासारखे मूर्ख तुम्हीच असताल. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक आक्रमक भाषणं होणार आहेत, अनेक लोक चिथावणीखोर भाषणं करणार आहेत. माझी आत्ता ॲडव्हान्समध्ये तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, राजकारणाचे दिवस आले, पाऊस पडला की अनेक बेडकं डराव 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 करतील, <clears throat> पण लक्षात घ्या, बेडकं कोणाला चावत नसतात, बेडकं कोणाचं पोटही भरू शकत नसतात. असं या बेडकांच्या डराव डरावच्या या भाषणांना बळी पडून तुम्ही तुमचं करिअर बर्बाद करू नये म्हणून निवडणुकीच्या 2 महिन्या अगोदर मी तुम्हाला सावध करतोय. मित्रांनो, भाषणं ऐका, टाळ्या पिटाच्यात पिटा, काय तुम्हाला आवडलं तर बिंदास टाळ्या पिटा, पण टाळकी मात्र, माथी मात्र तुमची पिटाळून घेऊ नका. तुमच्या डोक्यामध्ये कोणत्या कोणाच्या जातीचा, धर्माचा असा कोणताही द्वेष मनामध्ये तयार करू नका. तुमचं करिअर हे तुमचं करिअर आहे आणि तुमचं करिअर बर्बाद करून त्यांचं करिअर करणं हे त्यांचं करिअर आहे. मला वाटतं त्यांचं करिअर काय आग लागायचे लागेल ते बघूया, पण तुमच्या करिअरला आग लागणार नाही एवढंच तुम्ही बघा. कारण तुम्ही शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, कामगाराची, मध्यमवर्गाची पोरात, तुमच्या एकट्यावरती अख्ख्या कुटुंबाचं भविष्य पोरांना अवलंबून असणार आहे. म्हणून तुमची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या, जेणेकरून आपला समाज, आपला देश शांततेच्या मार्गाने जाईल, उद्योगधंदे भरपूर येतील, पोरांना नोकऱ्या मिळतील, असं आपण बघूया. कोणतंही हत्यार हातात घेऊ नका, कोणतीही काठी हातात घेऊ नका, अपशब्द लोकांना वापरू नका, शिवीगाळ करून कोणाचं मत परिवर्तन होत नाही, मारामारी करून कोणाचं मत परिवर्तन होत नाही आणि एखाद्याचा खून करून तर तुम्ही कधीच विजयी होऊ शकत नाही. माणसं मारता येतील, त्यांचे विचार मारता येत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपला तसा कोणीच शत्रू नाही, मग आपण का कोणाला शत्रू मानून घ्या आणि कशासाठी आपण कोणाचा शत्रूचा पदरात घेऊन आपल्या कार्यकर्ता होण्याच्या भानगडीत पडताय. तुम्हाला नेता व्हायचं असेल तर आयुष्यामध्ये कधी हातामध्ये शस्त्र घेऊ नका. जर तुम्हाला नेता खरोखर राजकारणात व्हायचं असेल तर कधीच कोणता गुन्हा तुमच्या अंगावर येणार नाही अशी काळजी घ्या. आणि कधीही तुम्ही कायदा हातात घेऊन काही हाणामाऱ्या करायच्या भानगडीत पडू नका, कारण या देशातल्या कोणत्याही नेत्यावरती असा गुन्हा नसतो आणि ते खूप सॉफिस्टिकेटली दुसऱ्याला अडकवतात, स्वतः सुटतात. मला वाटतं दुसऱ्याचं काय होईल ते मला माहीत नाही, तुम्ही मात्र कोणात अडकू नका, कोणाच्या द्वेषाला बळी पडू नका, कोणाच्या चिथावणीला बळी पडू नका. हेच तुम्हाला मला ॲडव्हान्समध्ये सांगायचं आहे. जे ऐकतील ते शाणे होतील, ज्यांना कळणार नाही त्यांना वेळ आल्यावर कळेल आणि ज्यांना कळायला उशीर होईल त्यांना कळून तरी काय उपयोग असणार आहे.